मैत्रीचं नातं माझ्या शंभूराजे आणि कवी कलशासारखं श्रेष्ठ असावं. लवलेस नसावा त्यात फितुरीचा, शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहावं. ज्या वेळेला आपण छावा फिल्म पाहतो आणि त्यावेळी कवी कलश म्हणतात की हम नमक है महाराज, राजा त्यावेळेला म्हणतात की तुम नमक नहीं चंदन हो कवी, तुम तिलक हमारे माथे का. विचार करा केवढी ही दोस्ती की प्रत्यक्षात शंभूराजानं म्हटलं कवी कलशांना की तुम्ही आमच्या माथ्यावरचा चंदन आहात. आणि आज त्या ठिकाणी अनेक रीलच्या माध्यमातून मी पाहतोय, आपण पाहतोय की कवी कलशांना गद्दार म्हटलं जाते. दुःख होतंय ऐकून, परंतु कवी कलशांना गद्दार म्हणणारे या महाराष्ट्रातील अशी लोक आहेत. छत्रपती शंभूराजे राज्य करत असताना जे गद्दारी करत होते त्यांच्याच अवलादी आज महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत. औरंग्याच्या थडग्यावरती माथा टेकणारी लोक कवी कलशांना नावं ठेवतात, त्यांच्याच अवलादीत महाराष्ट्रामध्ये. सुंदर असं कवी कलशानं केलेलं वर्णन आपल्या राजाचं. हाती घोडे तोप तलवारे तो तेरी सारी है, जंजीरों में जकड़ा राजा मेरा अभी भी सब पे भारी. विचार करा, रक्ताचा थेंब आपल्या शरीरातून पडतोय, साखळदंडानं बांधलंय आणि तरी सुद्धा आपल्या राजाचं सुंदर असं वर्णन करणारे कवी कलश. अशा एका प्रामाणिक दोस्ताला, स्वराज्याच्या हिऱ्याला गद्दार म्हटलं जावं हे आम्हाला पावत नाही. आणि त्याचसाठी बांधवांनो, कवी कलश हे खरंच गद्दार नव्हते. स्वराज्याला लाभलेला एक हिरा होता. दोस्ती करावी तरी कशी, हा अखंड विश्वाच्या पुढे ठेवलेला हा एक संदेश आहे. आणि खरंच कवी कलश गद्दार नव्हते हा पुरावा या व्हिडिओमधून मी आपल्याला देत आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पहा, शेवटचा शब्द पहा आणि आम्हाला नक्की कमेंट करा. पण मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. आपण प्रथम पाहूया की कवी कलश आपल्या महाराष्ट्रात स्वराज्यात आले कसे आणि शंभू राजांचे विश्वासू कसे बनले, कवी कलशांचं स्वराज्यातील योगदान किती राहिलं आणि त्यांच्यावर फितुरीचे आरोप झाले होते का आणि ते खरे आहेत का, हे सगळी माहिती या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. तर मित्रांनो, कवी कलश हे कनोजी ब्राह्मण होते. कवी कलश विषयी माहिती देताना खापी खान त्या ठिकाणी म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून ज्या वेळेला सुटून आले तेव्हा त्या ठिकाणी महाराजांनी कवी कलशाकडं बाळ शंभू राजांना सोपवलं होतं, काही पैसे दिले होते आणि सांगितलं की आम्ही स्वराज्यामध्ये सुखरूप पोहोचल्यानंतर पत्र पाठवितो तेव्हा तुम्ही शंभू बाळाला घेऊन स्वराज्यामध्ये या. मराठी बकरीमध्ये असं लिहून ठेवलंय की शंभू राजांना घेऊन कृष्णाजी विश्वासराव हे स्वराज्यात आले. तर खापी खान लिहितोय की शंभू राजांना कवी कलश महाराष्ट्रात घेऊन आले. मराठ्यांचा इतिहासकार त्या ठिकाणी सांगतात वसंतराव मोरे यांनी सांगितले की राजस्थान रेकॉर्डमध्ये उत्तर भारतातील पंडित कवी कलश यांना शिवाजी महाराजांनी आश्रय दिलेला होता आणि त्याचबरोबर इतर अनेक पंडिताबरोबर कवी कलश यांनाही आग्र्याला नेलं होतं महाराजांनी. दुसरा एक इतिहासकार त्या ठिकाणी सांगतो, अनुपुराण करता त्या ठिकाणी म्हणतोय की कवी कलशांनी शृंगारपुरामध्ये युवराज छत्रपती संभाजीराजांना कलशा अभिषेक त्या ठिकाणी घडवून आणला होता. म्हणजे शृंगारपुरात वास्तव्यात कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे यांचे संबंध त्या ठिकाणी दृढ झाले होते. छत्रपती संभाजीराजांना दूर ठेवण्याचं कारस्थान त्या काळी करण्यात येत होतं. एवढंच नाही, कारभाऱ्यांनी विष प्रयोग केला संभाजीराजांच्यावरती. त्या ठिकाणी अनेक मंत्री अधिकारी यांच्यावरती विश्वास नव्हता बघा छत्रपती शंभूराजांचा. आणि छत्रपती शंभूराजांचा कवी कलशांच्या वरती फार मोठा विश्वास होता. छत्रपती शंभूराजे झाल्यानंतर मंत्रिमंडळातील अनेक मंत्री गद्दार झाले होते, जसे की अनाजी पंतासारखे. या अनाजी पंथाला हत्तीच्या पायाखाली दिलं, परंतु यानं छत्रपती शंभूराजांच्या विरोधात अनेक कारस्थान केली होती. अनेक शंभूराजे पकडण्याच्या पाठीमागं अनाजी पंत हा निश्चित होता. यानंच खरा हा सापळा रचला होता, यानंच खरी पहिली गद्दारी केली होती. अहो इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजीराजांनी की कवी कलश यांना कुलमुखत्यार पत्र दिलेलं होतं, म्हणजे कारभाराचं अध्यक्षपण. स्वराज्याच्या पेशव्यांना जेवढा अधिकार होता तेवढाच कवी कलश यांना सुद्धा अधिकार होता. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये छंदोगामात्य ही पदवी छत्रपती संभाजीराजांनी दिली कवी कलशांना. एवढंच नाही तर कवी कलश यांच्याकडे स्वतंत्र मुद्रेचा उल्लेख आढळतो. मुद्रा स्वतःची होती. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशीच्या पत्रात नमूद केलेला आढळती माहिती. कारण स्वतंत्र मुद्रा म्हणजे सर्व याचक लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्य व्यवस्थापनाचे आधार नियंत्रण करणारी आणि कार्यसिद्धीस नेणारी निधी पुरवणारी मुद्रा कवी कलशांच्या हातात होती. विचार करा, एवढा विश्वास छत्रपती शंभूराजांचा होता. कवी कलश नुसते पंडित नव्हते, तर त्यांच्यापाशी असणारी राजकारणी जे गुण होते ते फार मोठे होते. आणि हे राजकारणी गुण रायगडावरील मंत्री अधिकाऱ्यांचा विरोधासमोर ते टिकून राहिले होते. एवढा विरोध असताना छत्रपती शंभूराजांना सुद्धा विरोध होता फार मोठा रायगडावरून, आणि कवी कलशांना सुद्धा. परंतु राजकारणामध्ये फार हुशार होते कवी कलश, म्हणून तर त्या ठिकाणी टिकून राहिले. कवी कलश नुसतेच गोड बोलायचे नाही, तर प्रशासन, धर्मशासन, न्यायदान, तहाच्या वाटाघाटी, यांच्यासारखी अनेक कामे सहज हाताळत होते दिसत. राजा रामसिंह, पोर्तुगीज, इंग्रज यांच्याबरोबर ज्या वाटाघाटी झाल्या छत्रपती संभाजीराजांच्या बरोबर कवी कलशांचाही फार मोठा या ठिकाणी वाटा आहे सगळ्या गोष्टींच्या पाठीमाग. कवी कलश फक्त राजकारणातच हुशार नव्हते तर युद्धांच्या आघाडीवर सुद्धा ते जात. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये ज्या वेळेला रायगडावरती हल्ला करण्यासाठी पुण्याहून निघालेला सरदार शाब्दी खान त्याचं नाव होतं आणि तो भोरघाट उतरून गांगोली या ठिकाणी त्याने छावणी केली. छत्रपती संभाजीराजांच्या आज्ञेवरून कवी कलशांनी या शाब्दी खानावरती हल्ला करून त्याला पळवून लावलं होतं. म्हणजे पराक्रमी सुद्धा तेवढा त्यांच्याकडे होता. छत्रपती संभाजीराजांनी कवी कलशांना विजापूरकरांना मदत करावयास सांगितली होती. त्यावेळी कवी कलशांनी पन्हाळगडावरती जाऊन फौजा पाठवण्याची काम त्या ठिकाणी केलेलं होतं. अशी स्वराज्यातील अनेक कामं प्रामाणिकपणे कवी कलशांनी केली होती. छत्रपती शंभूराजांचे अनेक स्वामीनिष्ठ सेवक होते आणि त्यातील एक कवी कलश हे नाव आदरानं घेतलं जातं. तरी सुद्धा या स्वामीनिष्ठ कवी कलशावरती अनेक इतिहासकार, ईश्वरदास नागर, इटालियन प्रवासी निघोली मनुची, रॉबर्ट आर्म यासारखे इतिहासकार लेखकाकडून उत्तरकालीन काव्य बखरीतून कवी कलश हे औरंगजेबाला मिळाले आहेत, फितूर आहेत असं यांनी लिहिले बघा. कारण हे स्वराज्यद्रोही होते, स्वराज्य यांना पाहत नव्हतं, छत्रपती शंभूराजांचं राज्य यांना पाहत नव्हतं, म्हणून या गद्दारांनी कवी कलशाविरुद्ध केलेलं हे लिखाण आहे. आणि आज ते लिखाण पाहून आज स्वराज्यात ज्या अवलादी शिल्लक आहेत महाराष्ट्रामध्ये गद्दार, की आजही आपण पाहतो की औरंगजेबाच्या कबरेवरती औरंगजेबाची लाळ घोटण्यासाठी आज माथा टेकवाय जाणारी या महाराष्ट्रातील अशी लोक आहेत, ती ह्या अफवा सगळ्या पसरवतात. आज सुद्धा आहेत ती लोक की औरंगजेबा जेबाला आपला बाप समजणारी लोक या स्वराज्यात आज राहतात आणि तीच लोक जातात औरंगजेबाच्या कबरेवरती माथा ठेवण्यासाठी. आणि अशीच लोक कवी कलश गद्दार आहेत हे पसरवण्याचं काम करतात. परंतु त्या ठिकाणी बांधवांना अजून पुरावा आहे की मुघलांचा एक इतिहासकार खापी खान त्या ठिकाणी म्हणतोय की शंभूराजांच्या महापराक्रमी वीरांपैकी हुशार एक प्रधान म्हणून कवी कलशांचं नाव त्या ठिकाणी घेतोय. रॉबर्ट आर्म, ईश्वरदास नागर हे केवळ गद्दारी केलेले लोक आहेत आणि हेच लोकांनी लिहून ठेवलंय, हे खोटं सगळं लिहिलंय की कवी कलश गद्दार आहेत. अहो, आपल्याला जी कागदपत्र आज सापडतात इतिहासाची, त्यात कुठेही कवी कलश गद्दार आहेत असं सांगितलं नाही. कवी कलश हे प्रामाणिक होते शेवटच्या क्षणापर्यंत. राजांशी जरी जवळीक त्यांनी साधली असली तरी त्याचा गैरफायदा कधीही घेतलेला नाही आणि ते मोगलांना कधीही फितूर नव्हते. अशा आताच्या कागदपत्रातून आपल्याला पाहावयास मिळतं. विचार करा, छत्रपती शंभूराजे किती पराक्रमी होते, शूर होते, हुशार होते, राजकारणी होते. त्यांना ही गोष्ट कधीतरी समजलीच असती ना हो. जासूस होते आपल्याकडे अनेक, परंतु मित्रांनो कवी कलश हे प्रामाणिकच होते.
कवी कलश आणि छत्रपती शंभूराजे यांची दोस्ती चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत दोस्ती करावी कशी हा आधार आपल्याला त्या ठिकाणी दाखवते. आणि म्हणूनच तर छत्रपती शंभूराजांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला होता. तर मित्रांनो, हा शेवटचा पुरावा पाहणार आहोत आपण. कवी कलश हे स्वराज्याशी शेवटपर्यंत प्रामाणिक होते आणि त्याचा हा शेवटचा पुरावा मी आपल्याला देतोय. आणि शेवटचा पुरावा म्हणजे छत्रपती शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज मुघलांच्या कैदेतून ज्या वेळेला सुटून आले त्यावेळेला शाहू महाराजांनी छत्रपती शंभूराजांचं वृंदावन बांधलं होतं आणि याच वृंदावनाच्या शेजारी कवी कलशांचं सुद्धा वृंदावन बांधलं होतं. विचार करा, कारण शाहू महाराज कैदेत असताना त्यांना सुद्धा खबर कळाली असते ना तिकडं की कवी कलश गद्दार आहेत, औरंगजेबाला मिळालेत. आणि हे जर सगळं त्यांना माहीत झालं असतं तर त्यांनी कवी कलशांचं वृंदावन आपल्या पित्याच्या शेजारी कसं बांधलं असतं. बांधवांना हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आपण पाहतो महाराणी ताराबाई, शाहू महाराज, राजाराम महाराज यांना तर कळालंच असतं ना गद्दारी केली असती तर, आणि गद्दारी केली असती तर यांनी सुद्धा लिहून ठेवलं असतं त्यांच्या विरोधातला कवी कलशांच्या इतिहास त्याचा कधीच सापडत नाही कुठला. कारण हे सगळं उठवलेलं जे रान आहे हे स्वराज्यातल्या गद्दारांनी उठवलेलं आहे. आता आपण पाहतोय, फेसबुकला पाहतोय, अनेक रील्स केल्या जातात, हे सगळे गद्दार आहेत. ह्या गद्दारांनी हे उठवलेलं रान आहे की कवी कलश गद्दार आहेत. परंतु बांधवांनो, ज्या वेळेला आपण छावा पिक्चर हा पाहतो, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं का नाही शेवटचे चाळीस मिनिटं. विचार करा, या स्वराज्यासाठी, आपल्या मित्रासाठी सुखात आणि दुःखातही शेवटपर्यंत राहिले कवी कलश. रक्ताचा एक एक थेंब या स्वराज्यासाठी घालवला आणि अशा व्यक्तीला जर आपण गद्दार म्हटलं तर चालेल का हो? कदापिही चालणार नाही आणि आपल्या शंभू राजांना सुद्धा चालणार नाही. तर मित्रांनो, ज्यावेळी कवी कलश यांना कैद करून औरंग्यासमोर आणलं होतं आणि त्यावेळी कवी कलशांनी सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी केलं होतं एका कवितेचं. त्याचा अर्थ मी आपल्याला सांगतोय की रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमानाला बांधून आणलं होतं त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजांना सुद्धा बांधून आणलं होतं. हनुमानाच्या अंगात असणारा जो शेंदूर शोभून दिसतोय त्या ठिकाणी घनघोर युद्धामध्ये रक्तानं अंग माखलं होतं आपल्या राजाचं. हे राजन तुम्हाला ते शोभून दिसतंय असं सुंदर वर्णन त्या ठिकाणी कवींनी केलं होतं की ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्यांचा प्रकाश नाहीसा होतो त्याचप्रमाणे राज तुमचा तेज पाहून या औरंग्यानं सिंहासनाचा त्याग केलाय. सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी कवी कलशांनी केलेलं होतं. विचार करा, रक्ताचा एक एक थेंब अंगातून पडत होता पण तरी सुद्धा आपल्या राजाचंच गुणगान गायलं शेवटपर्यंत. आणि जर औरंगजेबाला fitur असतं तर औरंगजेबाने त्यांना मारलं असतं का? कधीच नाही. एवढ्या वेदना सहन केल्या आणि अशा व्यक्तिमहत्वाबद्दल, अशा स्वराज्याच्या हिऱ्याबद्दल गद्दारेत ही अफवा पसरवणं फार चुकीची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय त्याबद्दल आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. तर मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून छत्रपती शंभू राज हर हर महादेव अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.